नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण विंटर स्पेशल बनवतोय Danamuthiya. तर ही Gujaratirecipe आहे. गुजराती घरामध्ये घराघरातून ही केली जाणारी ही Danamuthiya विंटर स्पेशल रेसिपी आहे. चवीला एकदम भारी लागते. तुरीच्या ओल्या शेंगांपासून ही केली जाते. त्यातले दाणे काढून ही Danamuthiya केला जातो. तुरीच्या ओल्या शेंगांच्या दाण्यांपासून आपण भाजी करतो, पण आज आपण Danamuthiya कशी करायची ते बघूया. चला मग लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला हे दाणे घालायचे आहेत. तर इथे मी तुरीचे हे ओल्या शेंगा ज्या घेतलेल्या आहेत ना, त्याचे दाणे काढून मी एक वाटी घेतलेले आहेत. तर त्यामध्ये इथे मी आता हळद घालणार आहे आणि त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर दोन शिट्या कुकरच्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्या झाल्या की दाणे अगदी छान सॉफ्ट होतात. आपल्याला याच्यामध्ये सोडा घालण्याची सुद्धा गरज लागत नाही, छान शिजतात. तर इथे आपण शिटी होते तोपर्यंत मुठिया कसे करायचे ते बघूया. तर त्यासाठी घेतलेला इथे मी बेसन पीठ एक वाटी आणि त्याचबरोबर आपल्याला गव्हाचं पीठ इथे मी चार चमचे घेतलेलं आहे. इथे मी एक वाटी मेथीची पाने स्वच्छ धुवून छान चिरून बारीक घेतलेली आहे आणि त्यानंतर इथं मी आलं लसूण आणि बारीक केलेली मिरची घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा लिंबूसुद्धा मी इथे पिळून घातलेला आहे. धना पावडर एक चमचा घ्यायची आहे. त्यानंतर हळद घातलेली आहे, लाल तिखट मसाला घालायचा आहे आणि त्याचबरोबर इथे मी गरम मसाला थोडासा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडंच घालायचं आहे, नाहीतर ते पातळ होऊ शकतं. तर इथे मी ओवा घालायचं विसरली होती, त्यामुळे मी आता ॲड करते याच्यामध्ये. तर पीठ मळलेलं नाही अजून, त्यामुळे इथे मी अर्धा चमचा इतका ओवा घेतलेला आहे आणि पुन्हा आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि त्यानंतर आपले हे मुठिया तयार करून घ्यायचं आहे. छोटासा गोळा घेऊन आपल्याला ज्या साईजमध्ये मुठिया हवे असतील त्या साईजमध्ये आपल्याला छोटे मोठे हे करून घ्यायचे. अशा पद्धतीने गोळे मी करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. तर इथे तेल गरम झालेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला या मुठिया छान तळून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती आपल्याला या मुठिया छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, मस्त याचा कलरसुद्धा आलेला आहे. आता आणखीन आपल्याला थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपल्या छान याचा कलर चेंज झालेला आहे आणि मुठिया आपल्या तळून झालेल्या आहेत. याला आपण काढून घेऊया. आणि त्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, जिरं घालायचं आहे, थोडासा ओवा घालायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. दोन टोमॅटो इथे मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली होती, ती याच्यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा लाल तिखट मसाला घातलेला आहे आणि छान असं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत. अर्धा छोटा चमचा याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि ह्याला आपण छान परतून घेतल्यानंतर अर्धी वाटी इतकं कोमट पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला कोमट करूनच घ्यायचं आहे आणि मसाला हा छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला आधी, तरच या भाजीला चव खूप छान येते. कारण की यामध्ये आपण मसाले घातलेले ते छान शिजला गेल्यावरतीच आपल्याला यामध्ये शिजलेला हा दाणा घालायचा आहे. आपण कुकरला शिजवल्यामुळे हे दाणे पटकन शिजतात, मस्त एकदम सॉफ्ट होतात. यामध्ये सोडा घालण्याची सुद्धा गरज लागत नाही. आता हे दाणे घातल्यानंतर या मुठियासुद्धा घालून घ्यायच्या आहेत, पण त्याआधी या मुठ्या तुम्ही बघू शकताय बघा, मस्त आतून मस्त एकदम मऊ झालेले आहेत आणि वरून छान क्रिस्पी झालेले आहेत. तर आता मी इथे चार मुठिया छान कुस्करून घातलेल्या आहेत, त्यामुळे आपली ग्रेव्ही ना छान अशी ठीक बनू शकते. मस्त घट्टसर याला दाटसरपणा येतो, त्यामुळे आपण याला चार थोडं कुस्करून घातलेले आहेत आणि त्यानंतर ह्या मुठिया याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर लो फ्लेमवरती आपल्याला छान उकळी येईपर्यंत ह्या मुठिया शिजवून घ्यायच्या आहेत. मुठिया आपल्या पटकन शिजण्यासाठी वरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून याला दोन मिनटं छान शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण बघूया तर भाजीला मस्त एकदम दाटसरपणा आलेला आहे बघा. या भाजीमध्ये आपण कोणतंही वाटप टाकलेलं नाही तरीसुद्धा या भाजीला किती मस्त दाटसरपणा आलेला आहे बघा. खूप छान अशी घट्ट ही भाजी तयार होते आणि ही भाजी थोडीशी घट्ट छान लागते, पातळ करायची नाही आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मस्तपैकी आपली ही Danamuthiya खाण्यासाठी तयार झालेली आहे. गरमागरम पराठा किंवा पुरीबरोबर ही भाजी अगदी अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा Danamuthiya नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.